आजचे बुलेटिनमध्ये लाडकी बहिणांना गुड न्यूज. डिसेंबरच्या हप्त्या तारीख अखेर समोर, या दिवशी खात्यात जमा होणार पैसे. डिसेंबरचे पैसे कधी मिळणार याकडे सर्वच लाडके बहिणींचे लक्ष लागेल होते. त्यासाठी आता दिलासादायक बातमी आहे, ती म्हणजे डिसेंबरचे पैसे आता येत्या दोन ते तीन दिवसामध्ये महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. याबाबत भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी माहिती दिली आहे. लाडक्या बहीण योजनेचे पैसे येत्या दोन ते तीन दिवसामध्ये मिळतील असं त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान दुसरीकडे ज्या लाडक्या बहिणींनी अर्ज केले होते, मात्र काही तांत्रिक कारणामुळे किंवा किंवा इतर काही कारणामुळे त्यांना अजून एकही रुपया मिळाला मिळाला नव्हता, अशा माहि अशा महिलांना खात्यामध्ये थकीत पैसे येण्यास सुरू झाली आहे. शुक्रवारपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्याची सुरुवात झाली आहे. तर आता डिसेंबरचे पैसे येत्या दोन ते तीन दिवसामध्ये महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीचे आचारसंहितेमुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या काही अर्जाची छाननी बाकी होती. त्या प्रक्रियेला देखील आता वेग आला आहे. त्रुटी असलेले अर्ज पुन्हा एकदा भरून घ्यावे लागणार आहे. कृपया ही माहिती इतरांना देखील शेअर करा.